सोलापूर शहरात ख्रिसमस अर्थात नाताळ सण गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चर्चमध्ये यानिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी दिसून आली आहे.
सोलापूर शहरातील रंगभवन चौक येथील the first church इथं नाताळ अर्थात ख्रिसमस सणानिमित्त गुरुवारी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. सोलापूर शहर आणि परिसरात नाताळ सणाचा उत्साह सर्वत्र जाणवत होता. या निमित्तानं चर्चमध्ये सामूहिक प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं होतं. ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रार्थनेत सहभागी झाले. नाताळ सणाचं औचित्य साधून चर्च परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवण्यात आला होता, ज्यामुळं संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. भाविकांमध्ये आनंद, उत्साह आणि भक्तीचं वातावरण पाहायला मिळालं. नाताळ सण शांतता, प्रेम आणि बंधुभावाचा संदेश देत साजरा करण्यात आला.
प्रभू येशूचा शुभ संदेश जे आहे शांती. प्रभू येशू ख्रिस्त अ, जगाला शांती देण्यासाठी आलेला आहे आणि तो सांगितलं की अ, जे कोण त्याचा विश्वास ठेवतो त्याला तो शांती प्राप्त होईल. आणि त्यांनी सांगितलं की किती अडचण असेल, किती कठीणाई असेल, दुःख प्रसंगी असेल किंवा आनंदी प्रसंग असेल, त्याचं शांती अ, जगाच्या शांतीपासून फार दूर आहे, वेगळं आहे आणि हे शांती आम्हाला सतत आनंदित ठेवणार आहे. तर हे शांती आम्ही सर्वांना पसरू इच्छितो. ज- देवाची शांती जे आम्हाला आता गरजच आहे. सर्वकडे लोक लढाई करत आहे, वॉर चालू आहे आणि या प्रसंगीच आपल्याला शांतीची गरज आहे.